Good afternoon friends, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. हे बघा, दुपारचे वाजलेले आहेत 12:30, एक वाजला असेल. तर एकच्या दरम्यान आम्ही निघालो होतो झुडिओला. म्हटलं चला आता कपडे ह्यांचे चेंज करायचे होते. पण हे रस्त्यात बघा, हे एक दुकान होतं. हे ह्यांचं खूप दिवसाचं चाललं होतं, तुला ह्या दुकानात नेतो म्हणजे तुला समजेल इथे ह्या दुकानामध्ये काय काय आहे काय ते बघ म्हणे, डोळेच दिपतील इतके, म्हणजे ह्या दुकानात आयटम भरपूर आहेत. तर तो वेळ आज अति वेळ आज आलेली आहे बघा. हे बघा किती काय किती गर्दी होती बापरे.
रविवारी असते इथं.
आम्ही या दुकानात गेलो होतो बघा.
माल एक नंबर असतो पण.
<laughs> हा, एवढा 1000 रुपये पटदिशी गेले आमचे. <laughs> पण हा ना, ह्यांनी मला त्या दुकानात नेलं बघा.
जॅकेट घ्यायचे तिथेच घ्यायचे.
एवढी गर्दी आणि एवढं बघून डोळेच दिपतात, एवढं ॲटम्स आहेत. मला सगळ्या नाही व्हिडिओमध्ये काढता आले, कारण की तिथे माणसं बघत होती. चला आता आम्ही इथे पार्क केली आहे, ते आम्हाला जायचं आहे अजून झुडिओमध्ये. तर पहिला इथंच थांबलो, साईडला बा. हे बघा, आलो आम्ही कुमार पॅसिफिक मॉलला. कुमार पॅसिफिक मॉल पॅन्टुलन ह्यांचे कपडे चेंज करण्यासाठी आलो आता झुडिओ आतमध्ये. झाली एंट्री आमची. पॅन्टुलन
पॅन्टलून.
पॅन्टुलन हा ना, इथं पण स्वस्त आहेत किंवा
रिलायन्समध्ये बघू शूज आपण.
काय शूज नाही म्हणजे झुडिओ. चला निघालो तर आम्ही आता. रिटर्न केलं घेतलेले ड्रेस झुडिओमधनं आणि निघालो तर आता. एक्झिट बघा, एक्झिट. बारीक पाऊस यायला लागलाय बघा. काय <laughs> BMW आहे का ती?
BMW.
<laughs> हा चला.
सगळे मर्सिडीज BMW.
निघालो आता घरी जायचंय. बारीक पाऊस यायला लागलाय नेमका.
गाडी नाही.
हे बघा, चला आम्ही निघालो आता घरी. झाली खरेदी, झाले पैसे <laughs> उधळणं झालं आमचं. <laughs> पाऊसही यायला लागला बघा बारीक आहे ना.
आधी सेबी आणि बीएसईच्या वेबसाईटवर जाऊन रजिस्टर्ड इंटरमीडियरी चेक करा आणि हो, पैसे ट्रान्सफर करण्याआधी सेबीच्या व्हॅलिडेट फॅसिलिटीचा वापर करायला विसरू नका.
म्हणलं चांगलं ऊन पडलं म्हणलं तर कुठलं काय, पाऊस चालू झाला पुन्हा बरोबर.
अधिक माहितीसाठी फॉलो करा #SEBI.
हे पहा, आम्ही ना ठरवलं होतं की आपण बाहेर आज मिसळ खाऊया, त्या उद्देशाने आम्ही गाडी पार्क करत होतो. पण त्या दुकानाच्या अवतीभोवती एवढी गर्दी होती, म्हणजे वेटिंगला खूप जण होते, त्याच्यामुळे मग आम्ही कॅन्सल करून मग चला पोटाला काही तर पाहिजे म्हणून आम्ही डोसा खाऊन घरी निघालो. हे पहा, दुपारची वाजलेली 4:30 आणि आम्ही बाहेर जाऊन आलेलो. हां, तर आता आम्ही बनवते चहा. आम्ही ना केव्हाच बाहेर म्हणजे किती 2:30 वाजता घरी आलो आणि थोडी विश्रांती घेतली आणि आता बनवते मी चहा. तर बघा, आमच्या इथे ना आमच्या बिल्डिंगमध्ये उद्या आहे महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा सोहळा आहे. तर बघूया आता, आम्हाला तर काय माहीत नाही, आत्ता हे पॅम्पलेट आल्यानंतर कळालं की आमच्या बिल्डिंगमध्ये महादेवाची प्राणप्रतिष्ठा आहे, मंदिर उभं करणार आहेत. बरं आहे, उद्या पहिला श्रावणी सोमवार आहे उद्या, तर त्यानिमित्तानं आम्हाला दर्शन तर होईल महादेवाचं. चला तर मी पहिला बनवते चहा. आणि हे बघा आम्ही काय काय आणलेलं आहे. मग अशी मस्तपैकी त्यांनी मला त्या दुकानात नेलं होतं ना, ते बघा तिथून हे तांदळाचे पापड आहेत. तर मला तुम्हाला एक एक आयटम दाखवते काय काय आणलेले आहे. हे बघा, इकडे बनवते मी कॉफी सासूबाईंसाठी, मग आम्हाला चहा बनवणार आहे. हे पहा, कॉफी बनवतीये. या सगळेजण चहा आणि कॉफी प्यायला. हे पहा, कॉफी घ्या.
हे म्हाका सोदून ये म्हण.
बर बर. बघा आमच्या सासूबाईंचं कसं वेगळंच चाललेलं आहे, कोणाचं काय तर कोणाचं काय. चला, लाह्या आणल्या आहेत. किती 160 ग्रॅम 40 रुपयाचे. फुटलं होतं का हे? नाही ना, दुसरं बदलून दिले ना. आता पंचमी आहे ना परवा दिवशी, लाह्या आणल्या. हे बघा, ह्या आहेत ना ज्वारीचे, हे बघा ज्वारीचे चुरमुरे नाही, हे ज्वारीपासून बनवलेले चुरमुरे. हे मक्यापासून बनवलेले चुरमुरे आहेत बघा, मका. इतके प्रकार आणलेत ना, काय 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 काय. ही बघा, ही बारीक शेव पोह्यासाठी, पोहे केले, उपमा केला तर त्यावर घालायला. आणि आहे इथे लक्ष्मीनारायणचा बेस्ट लाईट चिवडा. किती प्रकार आणले ते गेल्या गेल्या हे हे घेते की मी माझ्यासाठी बघा हे काय घेतलेलं आहे, रोस्टेड आहे हे, जवस रोस्टेड भाजलेली आहे. हे बघा अजून काय घेतले, काजू. अजून मी ना हे सगळे सीड्स घेतलेत, मिक्स सीड्स घेतलेत. हे पण रोस्टेडच आहेत. हे ड्राय फ्रूट्स शॉपिंग, हे रोस्टेड, ते सांगितले मला रोस्टेडच आहेत. बघा इतके प्रकारचं काय काय घेतलेलं आहे. अजून हे काय, हां तूप <laughs> तूप तूप चांगलं आहे. अजून काय घेतलं बाई, हां मी खडीसाखर. आणि हे बघा, हां
शुभ्या, माझी पिशवी कुठे ग?
आणि हे चिक्की.
झाली का कॉफी पिऊन? शांत बस.
सासूबाईंचं बडबड चालू झाली बघा.
तुम्ही नवीन नवीन काढून.
चला आता थोडं मी आवरले, आज आता 5:15 झाले सगळं, मी चहा पाणी सगळं झालेलं आहे, कॉफी चहा. आणि आता विरांश येणार आहे आमचा. आणि विरांशला ना रॅश आलेली चेहऱ्यावर, तुम्हाला आल्यानंतर दाखवते. सगळे चेहऱ्यावर मानेपासनं इथपर्यंत सगळं चेहऱ्यावर रॅश आलेली आहे. काल विरांश बाहेर गेला होता, ॲनिमल्स ते पाहायला, कुठल्या ते मला माहीत नाही एवढं काहीतरी, तर त्या ठिकाणी जाऊन आला, ॲनिमल्स बघून आला. आल्यानंतर आज त्याला सकाळी सगळ्या चेहऱ्यावर रॅश आलेली आहे. काय झालं कुणास ठाऊक, मानेपासून चेहऱ्यावर रॅश आलेली आहे. तर आता आल्या दाखवतेच. चला तोपर्यंत आता मी देवापुढे दिवा लावायची तयारी करते. अजून 5:15 झालेले आहेत, पण म्हणलं चला. विरांशला बरं नसलं ना करमत नाही, असं सारखं लक्ष लागतं पिल्लूकडेच, आमच्या विरांशकडेच. बघा विरांश आला एक घरी आणि हे बघा त्याच्या स्किनला बघू म्हणू, स्किनला तुझी रॅश कशी आली बघू ना, बघू बरं स्किनला कशी रॅश आली. हे बघा बारीक बारीक बारीक, हे बघा बारीक पुरळ आले सगळीकडे. बघू मानेला, बघू मानेला, बघू, अरे मानेला बघू ना, बघू मानेला काय झालंय, बघू मानेला काय झालंय, बघू कसं खाज येते बघू ना, दाखव ना, ये ये ना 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 कसं कसं सगळं चेहऱ्यावर झालंय आमच्या नाण्याच्या. हे बघा, हे बघा कसे बारीक बारीक पुरळ आलेले सगळे, मानेला आलेले आहेत. कुठं मानेला बघू बघू, हे बघा मानेला कसं लाल लाल झाले ते बघू, तिकड पुढ मानेला हे बघा सगळे रॅश आली.
पुरळ आलेत पुरळ. पुढे बघ, पुढे बघ. आहेत. बघ निनाशला कशी रॅश आलेली आहे, बारीक बारीक पुरळ आहेत. तू दाखवत नाही नीना, बघू बघ, बघू बघ. हे बघा आता, हे बघा आता, हे बघा, हे बघा कसे आले, कसे दिसते ते बघा, हे बघा, हे बघा कसे कसे आले त्याच्या चेहऱ्यावर, हां मानेवर. लेकरू काल कुठे गेले होता काल सोना तू? काल कुठे गेला होता? प्राणी बघायला गेला होता. कुठे कुठे गेला होता? हां उंट बघायला कुठे गेला होता? काय तर नाव आहे ना सोनू त्याचं? ओके, कुठं? जॉपेलोपी. बापरे जॉपेलोपी आजीला सुद्धा येत नाही. बापरे विराज म्हणतो जॉपेलोपीला गेला होता बघा, आजीला सुद्धा येत नाही नाव. विराजला सगळे येते जॉपेलोपी.
सांगता येईना.
हे बघा मी आता काय केले माहिती का, पोळ्यांची कणिक टिंबलेली आहे आणि इकडे बनवते पोळ्या. का तर सगळ्यांसाठी बनवायचं, 6 माणसं, 6-7 माणसासाठी बनवायचे. तर चला आता कोण येणार आहे बघा, थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेलच. तर मी आता इकडे बनवते पोळ्या आणि इकडे बघा जिरा राईससाठी राईस भात मी भिजवून ठेवलेला आहे. आज माझ्या दोन्ही लेकरांना जेवायला बोलवलंय.
जसं लग्न झालं तसं आई
तर आमच्या सासूबाईंचं किती नाटकं चालू झालीत बाई.
कोणाकडे राहतीये, जसं जन्माला आली तसं इथंच आहे.
ते बघा माझी रसिका पण इतकी समजावून सांगती तरी सुद्धा ऐकत नाहीत. आमच्या सासूबाई फार त्रास देतात. आज म्हणलं लेकरांना जेवायला बोलवावं तर यांची नाटकं चालू झाली. हे बघा इथं मी कांदा टमॅटो, आज शेवची भाजी करायची आहे. तर शेवची भाजीसाठी मी कांदा टमॅटो लसूण आणि खोबरं हे मिक्सरमधनं बारीक करण्यासाठी कढईमध्ये परतून घेते चांगलं. आणि बघा त्यासोबत शेव पण टाकते आहे, म्हणजे चांगलं मिळून येतं. आणि इकडे विरांसाठी मी गाजराची भाजी केलेली आहे. हे पहा गाजराची भाजी आणि सासूबाईंसाठी.
ते तुम्हाला आज रात्रभर त्रास आहेच.
हो आज बघा आता संध्याकाळी रात्रभर त्रास आहे, आज काही झोप नाही आम्हाला.
तिला गोळी दे, औषध गोळी दे, झोपायची आता.
हां सासूबाईंचं आता दुखणं वाढलंय आमच्या. रसिका प्राजक्ता येणार म्हणलं की त्यांचं चालू झालं बघा आता. हो की नाही काकू? लेकरं येतील माझी, शांत बसायचं आता, सांगा बरं, हो की नाही रसिका? हे बघा आमच्यात कसं गोंधळ चाललेला आहे. सासूबाई सगळ्यांना त्रास द्यायला लागल्यात
काय घरी आपल्या आजीने आपल्याला घरी दिलंय, घरी दिलंय घरी.
म्हणून ते बघा सगळ्यांकडनं कसं राबून घ्यायला लागलेत. बघा बघा बघा. आता उद्या त्यांना
जरा हलकं सोड ना, मी कसं लावायचं आजी?
हे बघा इकडे
दुसरं काहीतरी
शेवभाजी तयार झाली आहे, इकडे डाळ फ्राय केला आहे, जिरा राईस पण बनवला आहे कुकरमध्ये. आणि आता मी रसिकाला टिफिन देते, का तर सासूबाई खूप त्रास देतात, ते रसिका मग काही थांबायला तयार नाही आणि विरांश घाबरतो.
गोळी घे, कमरेची गोळी आता.
मग सासूबाई काय करतात, कोण आले की जास्त करतात त्या, त्याच्यामुळे मग म्हणलं जाऊ दे आता.
पाणी जास्त पिऊ नको.
माझी दोन्ही लेकरं जेवली असती इथे, पण आता प्राजक्ताला म्हणलं तू थांब इथं दोघं पण, तर आपण इथं जेवूया. तर रसिकाला आता टिफिन देते. हे बघा आमचे सासूबाई कोण आले की जास्त करतात. रसिकाला डबा आहे बघा, रसिकाला डबा भरून दिलाय.
रसिका गेली सदम्यात.
रसिका गेली सदम्यात.
नाही, इथं काय मला माहिती आहे पहिल्यापासून. ते
तिचा अवतारच तसा आहे.
विरांशमुळे घेऊन जावं लागलं.
प्राजक्ता आमची लेकरू थांबवलंय.
ते काय आधीपासून अशीच आहे,
प्राजक्ता वाढत चालली, रसिका अशी अशी होत.
कसा गोंधळ आहे बघा आमच्याकडे.
प्रेग्नन्सी पासून अशीच तरी आता तरी अंगावर येत नाही, आता अंगावर येते. काय बदल येतो.
कंबर दुखते ना.
नाही हो, पोट
पोट पण दुखतंय.
पोटही दुखतंय.
पोट पण दुखतंय.
हा, राहू दे, जाऊ दे.
पोटाची नाही आणली का? ऍसिडिटीची गोळी द्या नाही तर तिला.
नाही ग, ते पोट जड हे झालं
अगं ते पावसाळ्यामुळे होतं थोडं.
हो माहिती आहे, सकाळपासून
तिने एकदा ठरवलं ना आज त्रासच द्यायचा, ती त्रासच देते ती.
ते.
तिने कुणालाच सोडलेलं नाही.
झोपून
कधी देणार आहे गाडी मग? 16, 11, 11, 12.
झोपून शेक 11-12 बोलले, पण बघू त्याच्या 10ला वगैरे जाणार.
तर चला माझे लेक आता दुसऱ्या लेकीला आम्ही चौघजण बसूया आता जेवायला.
चांगलं आहे ना, तुम्ही दोघीच ते लोन.
चला या सगळेजण शेवची भाजी खायला.
नाही,
चला आमचा हा गोंधळ असाच चालू राहणार आहे.
जावं ओरडतो येईलच आता.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये.
तिला अजून पोझिशन मला बरं वाटत 2-3 महिन्यात.
तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.